अग वल्गन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
अरे वल्गन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, आज आपण चाललोय क्रॅब हंटिंगला आणि आपल्यासोबत आहे केवढं माहित आहे अजय, टाकिया, नयन आणि विनीत आहे. आणि आपण चिंबोऱ्या जाणार होता. बॅटऱ्या किती आणल्यात मग? सगळ्या बॅटऱ्या आणल्या, 5 बॅटऱ्या आहेत आणि खालती पण भरपूर जण आहेत.
ए बे बे करवाले. हे धर धर मी पाक दे पाक दे.
आई, पाच धर, पाच धर.
अरे पकड ना.
कुठं
इथे या पकडीन.
नाही नाही.
आणि तो वावले मोठी होती.
सुरत आहे तो.
काय इधर इधर शिवराय धर, शिवराय करा.
दिली दिली.
काय ए, वाव गावले लय लय म्हणजे वाव गावले.
एक गेली बाहेर, लय मोठी.
उचल पाक नको मासा आपल्याला.
नाही, पागल नाही गेली ती. पाग वर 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 पुढच्या पण आलेले.
पुढचं आलं तरी. हे बाई तारा. थांब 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 इकडे. बघा असं आजीचा पाय बघा किती कापले. दुखापत झाले आमच्या एक मेंबरला. मारू बघ असला मोठा आहे.
आले आले बारीकशी.
यो यो पुरुषा यो बघ असला.
पण मासा का यो बघ, हे हात मासा आहे. थांबा, रोखू नका ना पब्लिक.
टाक टाक टाक.
पुरुषा बघा साईज बघा, साईज बघा. हे वाव दाखव, वाव दाखव ना. हे ते बार यो बघ, यो बघ, यो बघ.
ये ओमकार येत आहे. ओमकार येऊ ना ओमकार.
कुठं कुठं आहे या? आहे का? त्या इथं मार, त्या इथं मार. त्या इथं जा.
आलू आलू गाई नको करू.
आज त्या करा.
मला माहित आहे कुठं काय आहे. आवरा वर्ष घालवले.
रास भरली तिथं वरचा.
आता गोंगाट नका घालू मी. इथं माणसं माणसात ना वासवत असतात. इथं रातचे 2-2:30 पर्यंत मासं झाली.
काल इथं थैला भरले.
आणतील तयारात बरोबर.
आज इकडे थैला ना मार्क आपण या करू.
तो कोण गेले ते?
गवली का?
सगळे बॅटरी बंद करतो. बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
व्हिडिओ काय?
ते नाही ऐकणार.
ये घे, ये घे.
अरे नाही बाबा, इकडे ये ना.
त्या काय आपला अँगल कुठं आहे?
अँगलस तिकडे जातो.
कसं व्हायचं रे, मला काही समजेना.
राज होती माझं. थांबा, गाई ना करू, थांबा.
आज बाबा इकडे वाव येतात आजला.
त्या नयनला सांग ना इकडे आला मा.
ये घे विनय.
वरती रास आहे पण.
हे बघा वाम बघा, अजून भेटले बघ आपल्याला.
हे बघ, हे बघ, दिसलं का?
मारू नको मासं पाला.
नाही हे बघ, अजून एक वाव बसले का?
वाव पकडू का?
ही बघ वाव, ही बघ, ही बघ. अरे अरे अरे,
हे ते हँगलो, ते हँगलो ते.
अँग्लोस तिकडे आहे.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
थांब थांब थांब, नको नको नको.
आईला, ही बघ, ही बघ कसली मोठी.
इधर इधर इधर.
गेली, गेली, गेली बघा. नाही नाही, या बघ दोन.
नाही, या दोन दोन दोन. थांब, उस उस पाय उस. ए फोन तर, फोन तर, फोन तर.
टाक्या, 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 अँगल नको, अँगल नको.
थांब थांब, टाका, नको नको नको, थांब, नको, थांब. नाही नाही, इधर नाही, इधर फोन तरी इथे उद्या बघ.
माणसं येतील ना. नाही नाही, वाव नको करू, हे नको धरू, हे नको करू.
अरे चिंचो इधर. थांब, नको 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 नको, आधी तर गावणार नाही ती.
हे अरे नको, थांब, सगळं होती.
हा बघ, या बघा.
चान्स नाही वरती जायला.
अरे नाही.
नाही निघल्या बागानं.
थांब थांब.
अरे अँगल घालवा ना टाक्या.
हा, इथं पकडू का?
नाही ना, काटे मारतात.
पाय देऊ का?
हा, दे दे.
दे की बाहेर, बाहेर दुसरी बागा.
वाव.
वाव पाग मारून सुट्ट्या तिथं.
उचल, उचल पाक, उचल पाक, उचल पाक. आली बागा.
आली आली, पागान आला, बरं आलं, पकडलं.
ये साहेब, पाग मारून ना तिथं.
ही निघली. ही बाजूला, बाजूला, बाजूला तिथं.
तारा थांब ना, तारा विनय, तू काय गोंगाट
भाऊ, भाऊ,
मारू थांब, मारू थांब.
नाही हे माणसं गोंगाट नका हलू, एक पण भेटणार ना आपल्याला.
हा.
टाक्या, अरे वरती जाऊ नको तुम्ही.
नाही नाही, मी बाहेर काढतो तर.
जाऊ दे ना वरती जा.
हे तुम्ही बाजूला. भाऊ, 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 भाऊ वरती गेला भाऊ.
अरे
वरती आलो.
नाही नाही, थांब, वर नको जाऊ.
नाही, समजतं का तुला?
इथं जाऊ.
थांब थांब.
थांब, माझी अँगल आणून दे.
इधर इधर इधर.
हे बॅटरी झाली इथे,
भेटले बघ. हा बघ, एक भेटले. हा हा.
वरती नको.
काय नाही.
हा, तिथं काढा ना तुम्ही.
हा, ही बघा वाव बघा, ही बघ, इधर, इधर,
वावी कर, वावी. या बारीक मासा राहून
इथे बस, इथे बस, इथे बस.
हा.
थांब, अरे थांब, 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 खाली.
वरताव ना.
नाही, थांब, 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 पाय खाली थांब.
वरताव नाही का? वावी इथंच आहे. हे इथे आहे बघ, स्वतः ना.
राहून दे, का उचला नको काय.
अरे हो रे बाबा, गोंगाट नको, पहिले पकडा, नंतर लोला.
हा, नुसतं गोवड नाही वरू, पकडा फक्त.
झाली का रे?
इथे मला इकडे.
हे इकडे या. उभा आली.
किती बॅटरीचा नाही माझी बॅटरी.
उचला, उचल. हे व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा पटापट.
कर बॅटरी.
टिपाय बाबाचा बाग आणले, निंजाचा मामाचा बाग आहे तो.
हे आवरूची करायचं ना.
मग कारण मी टाकते ना पटापट.
विनय नाही, या ओमकार नको ना जाऊ.
काय पकडला?
ती वाव पकड.
अच्छा, आईली नादच नाही रे.
आम्हाला पाग आहे ना. हे घे ना, टिप ना को.
हे घेऊन टिपताव ना, त्यात एकटं की टिपते.
हे उचल, हे एक.
इकडं का नुसत्या वावी होता, वाव्या का बिग बिग साईज एकदम. तुमचा यो मारू.
कोणला मारू?
कोणाला नको मारू.
मी डागरा पण उचलून आणले ना त्यांची.
हे बघ वाव पुढे, हे बघ, हे बघ वाव बघ.
उतरा का?
आहाहा. देखो काय वाव बघा, चिक्का कडक.
टाक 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 टाक, चल.
थांब.
दिसून नाही.
टाइम नाही आपल्याला.
नाही पळाला माझ्या हातून.
काय पडला काम कसं कारलं इकडं का तुम्ही? मासं बघा, मासं बघा, असं वलगणीचं काम करले आज.
बॅटरी बघ, वळकीचं काम करायला.
काय कुठं ते राहून दे, नवीन
ती त्याच्या बॅटरी.
ये नाही तर माहिती पाहिजे, दाखव.
घ्या. इकडं का कसं भरतं का
ठेव कुशल.
हे टक्या जसं पैसे जमा करत, कधी हल्दीन पैसे उरले हो जमा करतात.
टाक्याचा झाले धंदा आज नाही टाक्या.
ही छोटी बाबा किती आहे, आपण हिला ना सोडणार आहोत डबल पाण्यात.
जीव वाचवणार हवे.
ते पुढच्या वर्षी ओमकारलाच भेटणार आहे.
हा पुढची ती मोठी होल ना, मग कसं आपण हवंच रातचे.
तुला कला पाहिजे तो अँगल दे इकडं.
मम्मी काय उचलून टाकणार. अरे रात पकडले.
अरे आम्ही मासं पकडतात.
अरे तू पकडशील बाबा.
टक्या आता तयार होतात नाही ना त्या
अरे राहू दे आई.
अरे आमच्या
आई
कामाला
होते
बघ आता.
करणीला मारता ओंकारा.
या आई तो हँडग्लोव्ह दिला ना, मी याच्यात वावी पकडली.
काय
असती असती असती.
आलू आलू काही गाई ना रे पाय पाय हे होते
ही चप्पल वावल नाही काय पहिले वावीनच मारते.
त्याला तेच तेच करलं थोडी बॅटरी गेली.
हा काय सगळ्या बारीक वावीन चालवते
तेच बॅटरी गेली.
लागले ना खुशी.
भाऊ माझा फोन, माझा फोन.
तर आता तुम्ही बघता इकडं मासा का आपल्याला 15 ते 20 मिनिटां ते वावी बघ किती वावी, गोऱ्या बांधची वावी.
माहिती का?
इकडं बघा असं मालवा कसा इकडं बघा, ही जी साईज बघा सगळ्या मोठे बिग साईज.
कुठं आता नाही का अँगल
याचा काटा घुसला हे बघा साईज बघा, साईज कसली मोठी आहे.
साईज ते अजय कोळी पकडलं.
इथून कमरेपर्यंत आहे, कमरेपर्यंत असे.
जवळपास 2 फुटे.
हा दोन पुढे आहे. टक्के आमचा डेंजर अंदाज माणूस माणूस कसं काम करले ना आज. तर आता ना आपण नदीवरती आलो, इकडं सगळं चाललंय पुढे पुढं, टेम्पो मागं आहे. आणि यावेळेस ना नुसत्या वाम भेटल्या का, जाम वाम भेटल्या, कारण की रात्री ना वाम जास्ती चढतात पाण्यावरती, कमी पाण्यावरती. आणि प्लस असं झालं की आज पाणी पडलं नाही ना आज पूर्ण दिवसभर, तर पाणी भरपूर कमी झालं नदीचा. आम्ही स्पेशल चिंबोऱ्यासाठी आलतो ना, आज चिंबोऱ्या काय भेटलाच नाही. आमच्या अगोदर पण काही लोक येऊन गेले चिंबोऱ्यांना. तर आपण धरणाजवळ जाणार का, आणि धरणाजवळ का ऑलरेडी अजून एक दोघं जण आहेत मासे पकडायला तिथे. धरणाचं पण पाणी एकदम कमी झालं आहे. तर आता आपण नदीच्या या साईडला आलो इकडं. पहिले आपण या साईडला होतो, तिथे या डॅम आहे छोटासा ह्यो धरण, त्याच्यावर त्याला लय डेंजर झालं का इकडं का सगळ्यांना चाललं लाईन. थांब बरं.
या दादा, चप्पल घाल द्यायला, पाहायला काय लागेल.
हे मोठा माउंट एव्हरेस्ट चालला अजून एक. हे दगडी वगैरे कसल्यात नाही वरचार लाव इथून. बाबा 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 बघा, बोनी गावली, बोनी बघा कौ शेटले. तुक तुक हा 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 दाखव दाखव. हे का कौ शेटलं का? अरे बोनी राहून दे, बोनी बोनी आहे. आताशी आपल्या चिंबोरी बोनी आला का? तर आपण ना त्या आयटून आता या आयटला आलो परत, कारण की त्या आयटला चिंबोऱ्या मिळाला नाही. एक पण काय चिंबोरी मिळाला, फक्त एकच मिळाली छोटीशी. नदी वाटतं चिंबोरी अजून ना निघालत नाही बाहेर. चला पाय पाय पूर्ण चिखल चिखल झाला पायामध्ये. हे बघा. तर आता ना आपण परत जिथं वावी पकडलं ना तिथं ना बघा सगळं निघलं लाईनी. तर आता आपण परत आपल्या भोक्षी रंग आल्या आणि आपल्या मोठे भेटले इथं. दाखव मोठे. तर टक्क्या सगळे मोठे जमा केले किती मी का आतमध्ये मोठे जमा केले. एक चिंबोर भेटले, दोन चिंबोर आहेत नाही मोठे.
दोन आहेत.
हे बघ इथं.
आपलं काय नको आम्हाला, मी मेलेलं नाही बाबा.
तर आता ना आपल्याला मस्त चिंबोऱ्या भेटल्यात, मोठे भेटल्यात आणि वावी पक्का भेटला आणि फुरशेत.
देऊ मेलेलं नाही का बाबा?
हे बघा इकडे यान बघा, यान बघा किती बघा.
ताजा आहे चुती.
तो पण भेटणार नाही. दाम्याचा पुरे हो.
फोन कोणत्या फोन हे चांगलं असतं ना रे.
ते इथे लावलं. मग या का वावी बघा आपल्या किती भेटल्या.
टाकायला दे ना तुम्ही घ्या.